आणि तिकडे ती परिस्थिती काय आहे ती मुख्यमंत्र्याला आम्ही माहिती दिली. आता मला तुम्ही सांगा, मुख्यमंत्र्याकडे जेव्हा एकनाथ शिंदे नगर रचना मंत्री होते तेव्हा आम्ही पण बसत होते, आमच्याकडनं पण ती माहिती घेत होते या परिसरात, तेव्हा आम्ही जी सत्य परिस्थिती आहे ती देत होते. आता तुम्ही मला सांगा, शिवदेव चौधरींनी त्यांना काय माहिती दिली होती? शिवदेव चौधरी हा अगोदर बहुजन विकास आघाडीचा सभापती होता, त्यावेळी त्याला अनधिकृत बांधकामाचे पैसे घ्यायची सवय लागलेली आहे. भूमिपुत्र जागा झाला आणि जेव्हा हे सगळं वातावरण गरम झालं म्हणून जे तो आपली पाठ सोडून पळायला लागले. मग मुख्यमंत्र्याला शिवदेव चौधरींनी काय माहिती दिली?
बाकीच्या रिसॉर्टवरती पण तहसीलदार कधीही कारवाई, जर तशी वेळ आली तर जनार्दन पाटलांची काय भूमिका असेल?
आम्ही भूमिपुत्र सर्व रोडवर उतरणार आहे. आमचे जे काही स्थानिक भूमिपुत्र, आगरी कोली नव्हे तर स्थानिक भूमिपुत्र, त्याचे अनेक समाज असतील, ते पूर्ण आम्ही रोडवर उतरणार आहे. मग जी लढाई होईल ती आर या पारची लढाई. राहिला प्रश्न
म्हणजे आर या पार म्हणजे काय विचार करून ठेवलाय, कशी लढाई असणार, रस्त्यावरती लढाई कशी?
जी आजपर्यंत वसई तालुक्यात झाली नाही अशी लढाई होईल, पर्यंत वसई तालुक्यात झाली नाही अशी लढाई होईल, तर वसई तालुक्यात झाली नाही अशी लढाई होईल.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूरवरील 7 sea Rishort तोडक कारवाई झाल्याच्या नंतर आपण जर पाहिलं तर ही कारवाई नक्की कोणी केली? सुरुवातीला आपल्या समोर आलं की ही कारवाई मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून झाली, परंतु कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे नेते आता सारवासारव करायला लागले. भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून नाही तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांच्या आदेशावरून ही तोडक कारवाई करण्यात आली. यावेळेला चर्चेला माझ्यासोबत उपस्थित आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पालघर लोकसभा संघटक जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा. जाणून घेऊया या सर्व विषयी जन्या मामा यांचं नेमकं काय मत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर असं म्हटलं जातंय की आता बाकीचे जे इतर रिसॉर्ट आहेत त्याच्यावरती देखील तोडक कारवाई होणार आणि त्या संदर्भात तहसीलदारांनी एका वाहिनीला माहिती देखील दिली आहे. आणि जर असं झालं तर जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांची भूमिका काय असणार आहे? मामा, भारतीय जनता पार्टीचे मनोज बारोट त्यांनी आता अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही कारवाई मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून झालेली नाही. जे कोणी एकनाथ शिंदेचं नाव घेत आहेत ते कुठेतरी जनतेला मूर्ख म्हणत आहेत. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
बघा, तुमच्याच पत्रकाराच्या माध्यमातून शिवदेव चौधरींनी बोललेला आहे, म्हणजे आम्ही आरोप नाही लावत, तो बोललेला आहे खुलेआम की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी विचारलं गेलं आणि मग आमचे कार्यकर्ते आम्ही जाऊन तिथे पाहणी केली आणि तिकडे ती परिस्थिती काय आहे ती मुख्यमंत्र्याला आम्ही माहिती दिली. आता मला तुम्ही सांगा, मुख्यमंत्र्याकडे जेव्हा एकनाथ शिंदे नगर रचना मंत्री होते तेव्हा आम्ही पण बसत होते, आमच्याकडनं पण ती माहिती घेत होते या परिसरात, तेव्हा आम्ही जी सत्य परिस्थिती आहे ती देत होते. आता तुम्ही मला सांगा, शिवदेव चौधरींनी त्यांना काय माहिती दिली?
जर सुदेश चौधरीच बोलतो ना मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला नाही, आम्ही आमचे कार्यकर्ते घेऊन तिथे जाऊन पाहणी केली आणि त्याचं स्टेटमेंट आहे. मग मी सुदेश चौधरीवर मला असा आरोप, म्हणजे असा मला डाऊट आहे सुदेश चौधरीवरती की सुदेश चौधरी हा अगोदर बहुजन विकास आघाडीचा सभापती होता, त्यावेळी त्याला अनधिकृत बांधकामाचे पैसे घ्यायची सवय लागलेली आहे आणि तो हायवे परिसरामध्ये अनेक अनेक गोडाऊनचे पैसे वसूल करत होता, हे जग जाहीर आहे. त्याच्यानंतर त्याची फुलपाडामध्ये अनेक अनधिकृत बांधकाम चालू आहे, त्याचं कोर्ट मॅटर चालू आहे, केसेस चालू आहेत, रिंग रोडमध्ये त्यांनी काम चालू केलेलं आहे. शिवदेव चौधरीला सवय झालेली हप्ते घ्यायची. कदाचित असंही प्लॅनिंग असू शकते की त्यांनी सांगितलं असेल मुख्यमंत्र्यांना की साहेब एक रिसॉर्ट तोडा, आपल्याला इकडनं पण हप्ते चालू होतील. मला तर हेच वाटतं. आता जे जे भाजपचे लोक आहेत आणि जेव्हा इथे लोक भूमिपुत्र जागा झाला आणि जेव्हा हे सगळं वातावरण गरम झालं, मग जे तो आपली पाठ सोडून पळायला लागले. मग मुख्यमंत्र्याला सुदेश चौधरीने काय माहिती दिली? सुदेश चौधरीचं स्टेटमेंट आहे की मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला, मी माझे कार्यकर्ते घेऊन घटनास्थळी गेले. मग तुम्ही घटनास्थळी गेल्यानंतर त्याचं असं आता पण तो बाईटमध्ये सांगितलंय का त्याला मार लागलाय, डॉक्टरने सांगितले का त्याला हार्टचा झटका येऊन तो त्याचा मृत्यू झाला, त्याला बायपास झालेलं होतं. मग आपण त्या आपल्या इकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्याला काय माहिती दिली, हा माझा आरोप आहे.
मामा, धर्मवीर आनंद दिघे चित्रपटामध्ये जो पहिला पार्ट झाला, दुसरा पार्ट आता थोड्या दिवसात येईलच, त्याच्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब ज्या वेळेला जी घटना घडली एकनाथ शिंदेच्या मुलांसोबत, त्यावेळेला ते एकटे पडले होते आणि त्यांनी कुठेतरी एकनाथ शिंदेना दुःखामध्ये सावरण्यासाठी ते चित्रपटात दाखवलेलं दृश्य मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एकनाथ शिंदेना असं सांगितलं होतं की दीनदुबळ्यांचा नाथ हो, गोरगरिबांचा लोकनाथ हो. या सगळ्या दृश्यावरून हे चित्र मला आठवलं. काय वाटते, कारण बाकीचे रिसॉर्ट पण आता वादाच्या भोवऱ्यात सापडले. बाकीच्या रिसॉर्टवरती पण तहसीलदार कधीही कारवाई करतील असं त्यांनी आता माध्यमांना सांगितलं. जर तशी वेळ आली तर जनार्दन पाटलांची काय भूमिका असेल?
आम्ही भूमिपुत्र सर्व रोडवर उतरणार आहे. आमचे जे काही स्थानिक भूमिपुत्र, आगरी कोली नव्हे तर स्थानिक भूमिपुत्र, त्याचे अनेक समाज असतील, ते पूर्ण आम्ही रोडवर उतरणार आहे. मग जी लढाई होईल ती आर या पारची लढाई होईल. राहिला प्रश्न
म्हणजे आर या पार म्हणजे काय विचार करून ठेवलाय, कशी लढाई असणार, रस्त्यावरची लढाई कशी?
जे आजपर्यंत वसई तालुक्यात झाली नाही अशी लढाई होईल. मग त्यांनी कितीही पोलीस बंदोबस्त लावावा, हे तुम्हाला मी आज जग जाहीर सांगतो. राहिला प्रश्न, तुम्ही आता दिघे साहेबाचं नाव घेतलं, दिघे साहेब आमचे गुरु आहेत. दिघे साहेबांनी त्यांना त्यांची जी मुलं गेली ही सत्य परिस्थिती आहे आणि कुठेतरी ते दुखावं नाही म्हणून राजन नाईक साहेबांना मागे घेऊन यांना पुढे केलं.
हे धंदे करण्यासाठी तो पुढे केला ना. राहिला प्रश्न धर्मवीर पिक्चर जो तुम्ही सांगितला, त्यावेळी एकनाथ शिंदे नगर रचना मंत्री होते आणि माझे चांगले संबंध होते. माझ्या ऑफिसचे फोटो आहेत बघा, तुम्हाला वाटलंच ते बघा. म्हणजे एवढे क्लोज संबंध होते, त्याचे सहकारी येऊन माझ्याकडे आपलं ऑफिस म्हणून बसत होते, रिलेशन चांगलं होतं. परंतु त्यावेळी सुद्धा धर्मवीर पिक्चर मी बघितल्यानंतर माझं बाईट आहे, मी एकनाथ शिंदेला विरोध केलेला आहे त्यावेळी सुद्धा की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जोडीला फक्त तुम्ही 5च लोक होते का? पालघर ठाणा जो अख्खा जिंकला त्यांनी, आमच्या डोळ्यासमोर हजारो लोक, शेकडो गुंड मुंबईचे जे तडीपार शरण घ्यायला तिकडे होते का? हे 5च लोक होते का? यांनी पिक्चर बनवला आणि क्रेडिट घेतली, बाकी काय लोकांची दिशाभूल केली. आम्ही होतो ना दिघे साहेबांच्या जोडीला, लहानाचे मोठे तिकडेच झालेत, तर आमच्याबरोबर बोला कधी एकनाथ शिंदे होते काम करायला. दिघे साहेबांच्या आश्रममध्ये मी तुम्हाला सांगतो, आम्ही रात्री मला साहेब 12 वाजता बोलवायचे, साहेब 4:30 वाजता एक हल्दीचं ग्लास दूध पित होते आणि पाय लांब करून मग आम्हाला विचारायचे काय काम आहे. आणि पुन्हा तुम्ही बघणार तर साहेब 9 ते 9:30 ते 10 वाजेपर्यंत पुन्हा त्याच परिस्थितीत लोकांच्या सेवेला असायचे. हे आम्ही काय बघितलं नाही का? आम्हाला माहिती आहे ना.
मग वातावरण कोण तापवतं, कोण बिघडवतं Vasai Virar चं वातावरण? तहसीलदारांना आता काय गरज होती माध्यमासमोर असं बोलायची की आता इतर रिसॉर्टची पण वेळ येणार आहे.
इकडचे आज
आता मी तुम्हाला ह्यासाठी सांगतोय कारण तुमच्यापैकी पण काही नेते आहेत जे RTI मारतात आणि रिसॉर्ट तोडावं अशी भाषा वापरतात. मग
आमच्यापैकी म्हणजे बघा, आयुष्यात ना कधी जनार्दन पाटीलने RTI मारला ना RTIच्या लोकांना सपोर्टर.
तुमच्यापैकी म्हणजे तुमच्या पक्षातली लोक, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची लोक पण
ऐकून घ्या माझं. आजपर्यंत जनार्दन पाटीलने ना कधी RTI मारला ना कधी RTIच्या लोकांना सपोर्ट केला. ज्या दिवशी पण मी माझा RTI मारल्याचं काम येत असेल त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देतो.
नाही, पण जी लोक आता सांत्वन द्यायला येतात, जी लोक सांगतात मोर्चा काढायची भाषा करतात, त्या लोकांनी देखील ते रिसॉर्ट तोडावे, ते अनधिकृत रिसॉर्ट आहेत अशी भाषा त्यांनी वापरलेली.
आज पण मी तुम्हाला जे कोणी लोक आज पण त्या रिसॉर्टच्या विरोधात जातील, आमचे शिवसेनेचे जरी असतील ते त्यांच्याही विरोधात मी असणार. माझा पहिले भूमिपुत्र, नंतर पक्ष. राहिला प्रश्न, मी आज 100% आरोप लावणार ते शिवदेव चौधरीवर. मला शिवदेव चौधरींनी जर तिथे मुख्यमंत्र्याला व्यवस्थित माहिती दिली असती तर हे झालंच नसतं. तुम्ही चुकीची माहिती दिली आहे. मला असा डाऊट आहे, तुम्ही सांगितले, तुमच्या कार्यकर्त्यांनी, तुमच्या टीमने सांगितले की तुम्ही साहेब एक रिसॉर्ट तोडा, हजारो रिसॉर्टवाले आपला हप्ता देतील. हे तुमचं प्लॅनिंग असू शकतो, असा माझा आरोप आहे त्यांच्यावरती. जर तुम्ही विश्वासाचे मुख्यमंत्र्याचे होते, तुमच्यावरती त्यांनी विश्वास टाकून सांगितलं की तिकडची माहिती द्या, तुम्ही माहिती काय दिली?
मेहर कुटुंबावरती आता एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांचा रिसॉर्ट जो आहे तो तुटलेला आहे. त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन आता त्यांच्यापासून गेलाय. जवळजवळ त्यांच्याकडे जेवायचे देखील पैसे नाहीत. असं असताना तुमच्याकडनं त्यांना काय मदत होणार?
बघा, माझ्याकडनं मदत होणार ही 100%. माझी जी परिस्थिती आहे त्या मानाने मी मदत करणार. मी बोलणार नाही तर मी जाऊन हातात देणार, मला क्रेडिट घ्यायची गरज नाही. पण आज परिस्थिती अशी आहे की जी काय 10 ते 11 लोक जे आतमध्ये आहेत त्यांना 302 कलम लावलेला आहे. तो 302 कलम लागतो की नाही कायद्याने, मला त्यांचा दिगंबर देसाई वकील आहे तशी मी माहिती घेतली. माझ्या जावयाला मी आत्ता पण फोन केलेला होता की त्यांच्याबरोबर मला चर्चा करायची, मी त्यांच्या घरी येत नाही, कारण घरी गेल्यानंतर तिथे लोकांना सांगणार की जो पण राजकारणी येतो तो फक्त सहानुभूतीसाठी, मला ते नको आहे. मला ग्राउंड लेवलला काम करायचं आहे ना, ग्राउंड लेवलमध्ये 302 त्यांना कसा त्यांच्यापासून उडवता येईल आणि तो 302 नाही लागला पाहिजे, हे माझे प्रयत्न असतील. राहिला प्रश्न त्या मुलांना जर जेल झालं तर जेलमध्ये पूर्ण जिम्मेदारी माझी असेल त्यांना सांभाळायची. माझे काही मित्रमंडळी आहे त्यांना मी फोन करणार, इकडचे लोकांना सांभाळले अगोदर, पण आजही सांगतो मी तर त्यांना जी मदत लागेल ती मी करणार, परंतु मला त्यांच्यावरती 302 नाही लागला पाहिजे हे माझे पहिला प्रयत्न असतील. मला क्रेडिट नाही पाहिजे म्हणून मी माझ्या जावयाला फोन केला, त्यांचा कोणतरी एक काका आहे तो सांभाळतो केस, अशी मला आत्ताच माहिती मिळाली. म्हणून मी सांगितलं मी 1 तासात येतो, त्यांना तुमच्या घरी बोलून घ्या किंवा आपण दुसऱ्या कुठेतरी बसूया. मी त्यांच्या घरी गेल्यानंतर लोक पुन्हा सांगणार की मी काहीतरी राजकारण करतो किंवा मला क्रेडिट घ्यायचे, मला क्रेडिट नाही पाहिजे, त्यातून क्रेडिटचा प्रश्न नाही आहे हा. आज त्या मुलांना जे 11 मुलांवर 302 लावला आहे तो कसा काढता येईल आणि त्यातनी जास्तीत जास्त लोक कशी बाहेर येतील ते माझे प्रयत्न असतील.
32 रिसॉर्ट आहेत, 32 रिसॉर्टची एक लिस्ट निघालेली आहे. त्या 32 रिसॉर्टवरती कधीही हातोडा येण्याची शक्यता येऊ शकते.
बघा, अनेक वेळा त्या भूमिपुत्रावरती ह्याच पद्धतीनं, म्हणजे तुम्हाला मी गेल्या गेल्या एक बाईटमध्ये नाव घेतले गुंजालकरचं, जो राष्ट्रवादीचा होता, त्यांनी सुद्धा त्यावेळी असेच हे केलेले आबा म्हणजे RR Patil त्यावेळी हे होते, गृहराज्यमंत्री होते, त्यावेळी सुद्धा तिथे त्यांनी ऑर्डर काढलेली होती. तेव्हा आम्हीच लोकांनी मदत केलेली आहे, आम्हीच लोक त्यांच्या पाठीशी होतो. काही त्यातलं राजकारणी असतील, काही बहुजन विकास आघाडीचे असतील, ते त्यांच्या नेत्याकडे गेले असतील, काही लोक आमच्याकडे आले. त्यावेळी भूपेश कडुलकर आणि मी त्यांच्या पाठीशी उभा होता, ठामपणे उभे होते आणि आजही आहे. जर अशी वेळ आली तर त्यांनी कधीही बोलावं, आम्ही आमचे प्रयत्न करू त्यांच्यासाठी. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आणि लगेच तोडणार असं होत नाही, त्याला पण कायदा आहे, बघूया पुढे.
तर हे होते जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा. सध्या आपण जर पाहिलं तर 32 रिसॉर्ट आहेत, त्यांच्यावर कधीही तोडक कारवाई होऊ शकते. आता या सगळ्या गोष्टी कोण टाकवतोय, कोणाला Vasai Virar शहराचं वातावरण बिघडवायचं? दुसरीकडे आपण जर पाहिलं तर काही नेते मंडळी मेहर कुटुंबाचं सांत्वन करतात, परंतु त्यांच्यापैकीच बरेचसे लोक आहेत ज्यांनी या रिसॉर्टवरती माहितीचा अधिकार मारत त्या रिसॉर्ट बंद व्हावे अशी मागणी केलेली. मग ही दुटप्पी भूमिका काय? असं असताना जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा येणाऱ्या काळामध्ये या सगळ्याविषयी काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु 7C या रिसॉर्टवरती झालेल्या कारवाईचा आता सर्वच ठिकाणी निषेध व्यक्त केला जाते. असं असताना एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते येणाऱ्या काळात काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. मी आपल्या सर्वांना Top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने निवेदन करतोय की मेहर कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्यांच्यासाठी एक हात मदतीचा पुढे केला पाहिजे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.